विष्णू चाटेवर पुरावा नष्ट केल्याच्या गुन्ह्याने आम्ही समाधानी नाहीत, असे मत माध्यमांसमोर बोलताना धनंजय देशमुख यांनी व्यक्त केले. ते आज मंगळवार दिनांक चार फेब्रुवारी रोजी ते माध्यमांसमोर दुपारी तीन वाजता बोलत होते. ते म्हणाले की विष्णू चाटेने मोबाईल फेकून पुरावा नष्ट केला आहे, मात्र याचा त्यांच्यावर गुन्हा दाखल केल्याने आम्ही समाधानी नाहीत, असे देखील मयत सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी माध्यमांसमोर बोलताना व्यक्त केले. या तपासात काही कमी जास्त झाले तर याची सर्वस्वी जबाबदारी ही पोलीस प्रशासनाची राहील, असे देखील धनंजय देशमुख यांनी म्हटले.
किंवा बोलायचं ते विचार करून बोलतो. कृष्णा आंधळे हा मागच्या दीड दोन वर्षापासून फरार आरोपी होता. आश्चर्याची गोष्ट म्हणजे तो पोलीस प्रशासनासोबत राहत होता. एका पक्ष कार्यालयात त्याचा संपर्क असायचा. तो त्या पक्ष कार्यालयात जे एल सी बीचे काही लोक आहेत, जे पोलीस स्टेशनमधले ए पी I आहेत, त्यांच्यासोबत तुम्ही त्याचे फुटेज देखील बघितलेले आहेत आणि समोर आणले देखील आहेत. आणि त्यावेळेस त्यांना जर अभय नसतं मिळालं तर पुढच्या चुकीच्या घटना घडल्या नसत्या, हे वारंवार मी बोलतोय आणि ते मी सिद्ध करू शकतो म्हणून बोलतोय आणि ते खूप चुकीचं आहे. त्यामुळे तो फरार होताना कुणाचा अभय होतं त्याला किंवा आता तो कुठे आहे याच्यासाठी मी सकाळी आणि दुसऱ्या एका गोष्टीसाठी जे की विष्णू चाटेनं मोबाईल कुठेतरी टाकून दिलाय, त्याच्यामध्ये म्हणजे पुरावा नष्ट केल्याचा गुन्हा त्याच्यावर दाखल करणे यात आम्ही समाधानी नाहीत. त्या मोबाईलमध्ये अजून कितीतरी प्रकारचे गुन्हेगारीचे पुरावे त्याच्यात आहेत. तो मोबाईल समोर आला पाहिजे आणि हे नाही समोर आला आणि काही जर तपासात कमी कमी जास्तपणा झाला त्याची सर्वस्वी जबाबदारी ही पोलीस प्रशासनाची असेल आणि याची गांभीर्यानं दखल मुख्यमंत्री साहेबांनी घ्यावी अशी मी सकाळी विनंती केलेली आहे.